नातेवाईक आहे ते या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देत आहे आणि थोडक्यात त्यांचं मनोगतही व्यक्त करतील.
मी दिलीप शेवाळे, ज्योतिताई अ, गडाख, ज्योतिताई शांताराम गडाख अ, यांचे व्याही आहेत. आम्ही त्यांची मुलगी आमच्या मुलाला दिलेली आहे. त्यांचं अ, महानगरपालिकेच्या सा- दवाखान्यात त्यांनी खूप पंचवीस वर्षे सेवा केली आणि ते सतत आनंदात अशी सेवा करतात. त्यांनी अ, अनेक रुग्णांचं असं घरगुती अ, संबंध तयार झाले त्यांचे आणि सगळं वातावरण असं दवाखान्यात म्हणजे ते असं रुग्णाला आपलंसं समजून सेवा करायचे आणि त्यांनी खूप सेवा, समाजसेवा केली आहे. मी त्यांना अ, त्या आज सेवानिवृत्त होत आहेत, ते जरी सेवानिवृत्त त्या सेवेतून होत आहेत पण घरी पण त्यांना बऱ्याच जबाबदाऱ्या आहेत आणि बाहेर ते त्या रुग्णांशी त्यांचे संबंध आहेतच. महापालिकेतर्फे ते त्यांनी चांगलं वेळोवेळी त्यांना बक्षिसे पण मिळालेली आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना पुढील आयुष्य आरोग्यदायी आणि चांगलं जावो ही माझ्या शेवाळे माझ्यातर्फे, दिलीप शेवाळेतर्फे आणि दिलीप शेवाळे परिवारातर्फे, शेवाळे परिवारातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, आमच्या सासूबाई अ, मायका हॉस्पिटलला अ, तिथून आज रिटायरमेंटचा त्यांचा रिटायरमेंट आहे, सेवानिवृत्ती, त्याबद्दल त्यांना हार्दिक अभिनंदन. तसेच त्यांच्या वाढदिवसासाठी अ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांनी आजपर्यंत सगळ्या रुग्णांच्या आरोग्याची जी काळजी घेतली, देव करो त्यांना बी तसंच आरोग्य लाभो आणि सगळं.
नमस्कार. आज आमचे नातेवाईक म्हणजे अ, अ, गडाख अ, मॅडम, आज त्यांनी पंचवीस वर्ष अ, ब- महानगरपालिकेत अ, सिव्हिलमध्ये काम केलेले आहे. अ, करोना काळात तसे अनेक काळात त्यांनी सगळ्या संघटनातून देऊन आज पंचवीस वर्ष त्यांनी कंप्लीट केले. तरी आमच्याकडनं, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं हार्दिक शुभेच्छा. भावी याच्यात त्यांना अजून काही संधी भेटावी आणि त्यांनी परत त्याचा लाभ घ्यावा ही आमची विनंती.